जुलै महिना सुरू झाला असला तरी अद्यापही भंडारा जिल्ह्यात समाधानकारक पाऊस न पडल्याने धान उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली असून लाखांदूर तालुक्यात धानाच्या नर्सरी वाचवण्यासाठी शेतकरी चक्क टँकरने पाणी पुरवठा करून धानाची नर्सरी वाचवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. लाखांदूर तालुक्यात अद्यापही जोरदार पाऊस पडला नाही. शेतकऱ्यांना धानाच्या नर्सरी लावल्या मात्र बियाणांची उगवणी होतात. पावसाचा खंड पडल्याने अनेक ठिकाणी धान नर्सरी उष्णतेमुळे वाढू लागल्या आहेत. तर धानाच्या नर्सरी नर्सरी वाचवण्यासाठी आता शेतकऱ्यांनी टँकरद्वारे पाणी देणे सुरू केले आहे. लाखांदूर तालुक्यात प्रथमच टँकरने पाणी पुरवठा करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आल्याने चिंता व्यक्त करण्यात येत आहे.
जून महिना लोटूनही अद्याप आमच्या परिसरामध्ये पावसाचे जे प्रमाण आहे हे फार कमी आहे. आता कालच जुलै महिन्याची सुरुवात झाली आहे, मात्र जो पावसाचा जोर आहे हा अजूनपर्यंत वाढलेला नाही आहे. आणि आमची जी धानाची नर्सरी आहे ही नर्सरी आम्ही आता मागचा जो पहिला पाऊस आहे पहिल्या पावसामध्ये आम्ही नर्सरी टाकली होती आणि एक पाऊसही पडला, मात्र त्यानंतर पावसाने हुलकावणी दिल्यामुळे आमचे जे परे आहेत ते परे आता सुकायला सुरुवात झाली आहे आणि पाऊसही येत नाही आहे. त्यामुळे आता रोवणी कशी करावी किंवा जे लावलेले धानाची नर्सरी आहे ही धानाची नर्सरी कशी जगवावी हा आमच्या आता मोठ्यासमोर प्रश्न पडलेला आहे. तसेच मागच्या वर्षी तुलनेत मागच्या वर्षी आमचे या वेळेपर्यंत रोवणी झालेले होते, मात्र आमचा आजहीच्या कडे याच्या स्थितीमध्ये आमचं शेत हा कोरडाच आहे. शेतामध्ये कुठेही पाणी नाही आणि परिसरामध्येही कुठेच पाऊस दिस म्हणजे पडताना दिसत नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दुबार पेरणीचे संकट ओढावेल अशी आम्हाला आता चिंता होत आहे.
माझ्याकडे तीन एकर शेती आहे. शेताची पेरणी झालेली आहे, परंतु पावसाअभावी रोपट्यांची बरोबर वाढ झालेली नाही आहे आणि दोन नक्षत्र होऊनसुद्धा पाहिजे त्या प्रमाणात पाऊस अजून पडलेला नाही. तरी शासनाने काहीतरी आर्थिक मदत जाहीर करावी अशी आमची अपेक्षा आहे.
माझ्याकडे चार सहा एकर जागा आहे. आजच्या परिस्थितीत पावसाचा खंड असल्यामुळे आमची धानाची पेरणी झालेली आहे, पण तिथे अर्ध सुकण्याच्या परिस्थितीत आहे. पावसाचे अत्यंत नितांत आहे. तसेच दुबार पेरणीचं संकट आमच्यावर ओढवलेलं आहे. तरी आमची नुकसान भरपाई किंवा काहीतरी आर्थिक मदत शासनाकडून मिळावी अशी अपेक्षा आहे.
दरम्यान काही ठिकाणी इटियाडोह धरणाचा पाणी सोडण्यात आल्याने धानाचे नर्सरी वाचल्या, तर गोसीखुर्द धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आल्याने काही ठिकाणी नर्सरी वाचवण्यात शेतकऱ्यांना यश आले आहे. मात्र अनेक गावामध्ये पाण्याअभावी काही ठिकाणी अद्यापही नर्सरी लावण्यात आल्या नाही. तर अशीच परिस्थिती यावर्षी लाखनी तालुक्यात देखील पाहायला मिळत आहे.